जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या आपल्याला माहिती आहे की फेज 2 संदर्भात ज्या काही सूचनापत्र आहे तर ते सूचनापत्र सध्या व्यवस्थापन यांना सध्या स्थानिक स्वराज्य संस्था असेल आणि खाजगी शैक्षणिक संस्था असेल तर त्यांना पदे भरण्यासंदर्भात पवित्र पोर्टलवर जाहिराती संदर्भात ज्या सूचना आहे तर त्या 20/1/2025ला सध्या आलेल्या आहे. तर ह्या दृष्टीने सध्या बघा जी काही फेज 2 आहे तर ती फेज 2ला इथं या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. पण ह्याच्यामध्ये जे काही पदं असेल तर ती पदं बघा ह्या ठिकाणी किती येणार किंवा मग जे सध्या चान्स असेल, कोणाला संधी असेल तर ते देखील आपण पुढे बघणार आहोत. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही पत्र आहे तर त्या पत्रामध्ये सध्या बघा 7 नंबरचा मुद्दा आणि 8 नंबरचा मुद्दा या ठिकाणी जे काही Vacancy असणार आहे तर त्या Vacancy संदर्भात एक ह्याच्यावरनं आपल्याला कळतं आहे. तर इथं बघा व्यवस्थापनाकडे एकापेक्षा जास्त माध्यमाच्या शाळा असल्यास जे काही बिंदू नामावली असेल तर ती माध्यमनिहाय नोंद करायची आहे. म्हणजे इथं ज्या व्यवस्थापन असेल तर उदाहरणार्थ एखादी एक व्यवस्थापन असेल तर त्याच्या 3 शाळा आहे. तिन्ही शाळा बघा ज्या माध्यम आहे तर एक म्हणजे इथं मराठी माध्यम असेल, दुसरं जे आहे तर ते हिंदी माध्यम असेल, तिसरी जी आहे तर ती उर्दू माध्यम असेल. तर ह्या ज्या Vacancy असेल तर ह्या ठिकाणी बघा ज्या Vacancy आहे तर त्या Vacancy सध्या इथं डिवायडेड होणार, बरोबर. तर ह्याच्यामध्ये प्रत्येक माध्यमाच्या ज्या Vacancy आहे तर त्या अशा पद्धतीने डिवायडेशन होणार. म्हणजे इथं मराठी माध्यमासंदर्भात मराठी माध्यम ज्यांचं एज्युकेशन असेल तर त्याला त्या ठिकाणी ती Vacancy अवेलेबल होणार. तर अशा पद्धतीने इथं वेकन्सीचं शॉर्टलिस्ट होणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं इथं जी काही रिक्त पदे आहे फेज 2 संदर्भात, बरोबर, म्हणजे जे फेज 2 आहे तर त्या फेज 2मध्ये जी रिक्त पदं आहे तर ते रिक्त पदे आपल्याला माहिती आहे की संच मान्यता सध्या बघा सुरुवात होत होती, सुरुवात जी झालेली होती संच मान्यता करण्यासंदर्भात तर त्याच्यामध्ये काही ज्या आस्थापना आहे तर त्यांची संच मान्यता अजूनही सध्या बघा अपडेट नाही. त्या अनुषंगाने फेज 2ची जी काही Vacancy आहे तर ती Vacancy मात्र या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे रिक्त पदाची मागणी नोंदवताना सन 2022-23च्या संच मान्यतेनुसार रिक्त असणाऱ्या पदाची नोंदणी करावी. म्हणजे इथं फेज 2मध्ये जी Vacancy येणार आहे तर ती संच मान्यता 2022 ते 2023मध्ये जी काही पदं आहे तर त्या पदांसंदर्भात इथे येणार आहे. कारण मुळात टेट ह्या ठिकाणी टेट जी परीक्षा आहे तर ती टेट परीक्षा 2 नंबरची कधी झाली होती, 2022ची या ठिकाणी टेट परीक्षा झाली होती. तर ह्या 2022ची टेट परीक्षेमध्ये जे काही दुसरा टप्पा आहे तर त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये इथं सांगितल्याप्रमाणे 2022 ते 23च्या संच मान्यतेनुसार प्युअर जी काही पदं असेल रिक्त राहिलेली तर ती पदे आपल्याला फेज 2मध्ये पाहायला मिळणार आहे. मग ह्या जे संच मान्यतामध्ये जर आपण बघितले तर इथं 1 वर्षाचा कालावधी इथं बघा आपल्याला कळतो आहे, बरोबर. त्यानंतर जी संच मान्यता आहे 23, त्यानंतर 24ची, बरोबर, 23-24 असेल आणि आताची जी काय आहे 24 ते 2025 असे हे 2 वर्ष आहे. तर ह्या 2 वर्षाची जी काही संच मान्यतेनुसार जी पदं असेल तर ती पदे सध्या बघा ह्या ठिकाणी जी काही फेज 2मध्ये असेल तर ती फेज 2मध्ये सध्या या ठिकाणी येणार नाही. त्याच्यामध्ये फक्त 2023 आणि 24मध्ये शिक्षक पद कमी झाल्यास भविष्यात कमी होण्याची शक्यता असल्यास अशी पदाची मागणी नोंदवू नये अशी या ठिकाणी स्पष्ट सूचना देण्यात आली आहे. म्हणजे जे काही पदं असेल तर ती पदं म्हणजे प्युअरमध्ये 2022 आणि 2023च्या जी संच मान्यता आहे तर त्या संच मान्यतेमधील सध्या पदं इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे जी पदं सध्या बघा जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, नपा असेल, ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त पदं सध्या येणार होती, तर ती पदं ह्या ठिकाणी जे काही एक वर्षाच्या दरम्यान म्हणजे जवळपास 30 ते 40% या ठिकाणी पदं जी आहे तर ती एक प्रकारे इथं बघा कमी येणार आता. आणि ह्याच्यामध्येच अजून भर म्हणून जी जिल्हा परिषदची 10 पटसंख्या संदर्भात जी सध्या बघा पदभरती कंत्राटी स्वरूपात GR होता, तर त्या GRनुसार जी पदं आहे तर ती पदं देखील सध्या इथं वॅकंट असणार आहे, बरोबर. म्हणजे ती पदं सध्या या ठिकाणी पाठपुरावा नाही केला तर कंत्राटीची जी पदं आहे तर ती फेज 2मध्ये सध्या आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळू नाही शकत. म्हणजे प्युअरमध्ये आता म्हणायचं म्हटलं तर इथं टप्पा 2मध्ये जी काही पदं आहे तर ती पदं जास्तीत जास्त 1 ते 5 जो काही गट आहे, बरोबर, प्राथमिकचा, तर त्याच्यामध्ये इथं पदकपात जी आहे तर ती मे बी इथं होऊ शकते. कारण इथं सांगितल्याप्रमाणे फक्त 22-23च्या संच मान्यतेनुसारच इथं जी काही पदं आहे तर ती पदं सध्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्या अनुषंगाने हा 8 नंबरचा जो काही मुद्दा आहे तर तो मुद्दा इथं देण्यात आला आहे. तसंच बघा पुढे काय म्हटलेलं आहे की जी रिक्त पदाची एखादी काही पदासंदर्भात या ठिकाणी बघा 9व्या क्रमांकाचा जो मुद्दा आहे हा देखील पद कमी येण्यासंदर्भात या ठिकाणी कारणीभूत आहे. त्याच्यामध्ये बघा रिक्त पदापैकी एखाद्या किंवा काही पदाच्या माननीय न्यायालयात प्रकरण प्रलंबित असल्यास अथवा अन्य उचित कारणांनी अशी पदे भरणे शक्य नसल्यास सदर पदे वगळून बिंदू नामावलीतील आरक्षण व रिक्त विषयानुसार मागणी नोंदवावी. म्हणजे इथं बघा एखाद्या आस्थापनेमध्ये एखाद्या पदासाठी किंवा काही पदासाठी जर माननीय न्यायालयामध्ये प्रकरण सध्या प्रलंबित असेल तर अशी जी पदं आहे तर ती पदं देखील सध्या फेज 2मध्ये इथं येणार नाहीत. म्हणजे ही पदं इथं बघा परत फेज 2ची कमी ह्या ठिकाणी झालेली आपल्याला दिसत आहे. म्हणजे जे काही नोंद आहे तर त्या नोंदीनुसार एकतर 2022 आणि 23च्या संच मान्यतेनुसार पद येणार. त्यानंतर ह्या ठिकाणी देखील रिक्त पदांची जी काही पदं ज्यांची न्यायालयीन प्रकरणे आहे, बरोबर, तर ती पदं देखील सध्या आपल्याला पाहायला नाही मिळणार. मग न्यायालयीन प्रकरणे जर बघितलं आपण तर आपल्यासमोर आहे रयतचं उदाहरण, बरोबर, रयतची काही शिक्षण संस्था आहे तर त्याचं उदाहरण घेऊया. तर त्याच्यामध्ये देखील फेज 2ची जी रिक्त राहिलेली पदं असेल तर ती देखील इथं बघा आपल्याला कदाचित पाहायला मिळणार नाही. तसंच बघा ह्याच्यामध्ये जी काही पेसाची पदं होती पेसा संदर्भात, तर पेसाच्या आरक्षणावरती देखील कोर्ट केस आहे तर ती पदं जी असेल तर ती पदं देखील आपल्याला पेसा पदभरतीमध्ये पाहायला या ठिकाणी नाही मिळणार. तर अशी जी काही टप्पा 2मध्ये Vacancy आहे तर ती Vacancy सध्या बघा कमी कमी आपल्याला होताना दिसून येत आहे. तर त्याच्यामध्ये बघा जी 10व्या नंबरचा जो मुद्दा आहे तो देखील सध्या बघा जो शासन निर्णय आहे या ठिकाणी 21/6/2023चा, तर ह्याच्यामध्ये जी तरतूद होती ती म्हणजे 80% पदभरती संदर्भात, तर 80%च्या मर्यादेत मागणीची नोंद करायची आहे. मग ह्याच्यामध्ये जी 80% पदभरती सध्या बघा मान्यता मिळाली होती, परंतु साधारण 70% या ठिकाणी जी काही पदभरतीची Vacancy होती तर ती आली होती आणि 10% पदे जी आहे तर ती सध्या बघा कपात झालेली होती बिंदुनामावलीच्या त्रुटीमुळे. आणि ही पदे आता सध्या प्रत्येक जे काही जिल्हा परिषदचे सध्या फेज 2मध्ये आपल्याला पाहायला मिळणार. पण ही जी 10% पदे असेल तर ही 10% पदे देखील सध्या बघा कमी असणार. मिनिमम 1500 प्लस जी पदं असेल तर ही 10%ची पदं आपल्याला इथं पाहायला मिळणार. मग ह्याच्यामध्ये नपा असेल, बरोबर, मनपा असेल, त्यानंतर जिल्हा परिषद असेल, तर ह्या जिल्हा परिषद हे तिघे जे आस्थापना आहे तर ह्याच्यामधले जे पदं आहे त्याच्यामध्ये बघा जो राऊंड लागला होता फेज 1मध्ये त्याच्यामध्ये दोघे राऊंड विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू, बरोबर, तर असे 2 राऊंड होते. त्याच्यामधले गैरहजर, त्यानंतर जे सध्या बघा रुजू न झालेले, त्यानंतर अपात्र झालेले अशी जी काही पदं असेल तर ती पदं, तर ही पदं देखील सध्या बघा अगदी कमी सध्या बघा असणार आहे. म्हणजे एकंदरीत जी काही पदभरती असेल विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू मी ह्याच्यामध्ये तर ही जवळपास बघा 3 ते 4 हजार, म्हणजे जास्तीत जास्त 4000, कमीत कमी 3000 एवढी जी काही पदं असेल तर ही विना इंटरव्ह्यूची आपल्याला पाहायला मिळणार आहे. मग ह्याच्यामध्ये तुम्ही एक अंदाज लावा की जी काही मेरिट असेल तर ती मेरिट किती येणार. तर ह्याच्यामध्ये मेरिट जर बघितलं तर साधारण 1 ते 2 मार्क जर इथं पकडले तर तेवढीच आपल्याला इथं पाहायला सध्या बघा सरकलेली इथं 1 ते 5 वर्गाची पाहायला इथं मिळू शकते. त्या अनुषंगाने जी काही पदं आहे तर ही पदं लवकरात लवकर बघा जी काही वाढण्यासंदर्भात ह्याच्यामध्ये एकच जो उपाय असेल तो म्हणजे जी कंत्राटी जी पदं आहे, कारण कंत्राटीची जी पदं जी आहे 10% संदर्भात तर ती जवळपास 5000पेक्षा जास्त पदं आहे, बरोबर. संपूर्ण महाराष्ट्रामधल्या जिल्हा परिषदमध्ये 5000 प्लस पदं आहे. तर ह्याच्यामध्ये जर संबंधित जिल्हा परिषदला जर पाठपुरावा केला तर त्या संदर्भात ही जी कंत्राटीची पदे आहे तर ही पदे मे बी टप्पा 2मध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. म्हणजे एकंदरीत ह्या ठिकाणी जर आपण बघितलं विना मुलाखतची जी पदे सध्या 3 ते 4 हजार सध्या ह्या ठिकाणी एक काउंट होतात. तर हे एवढे न होता फक्त जर हे पदं जर आली कंत्राटीची तर ही जी पदं आहे तर ही देखील वाढू शकतात आणि जी मेरिट असेल तर ती मेरिटमध्ये सध्या फरक असू शकतो. तर सर्वात जो काही लॉस असेल तर तो लॉस म्हणजे 1 ते 5 ह्या वर्गासाठी इथं सध्या पाहायला आपल्याला कदाचित मिळू शकतो. त्या अनुषंगाने अजूनही सध्या बघा आपल्याकडे वेळ आहे, कारण जी जाहिरातीची आहे ती नोंद जी आहे तर ती नोंद सध्या प्रत्येक जिल्हा परिषदेच्या जे काही यू आहे तर त्यांच्या लॉग इनवरती सध्या बघा अवेलेबल आहे, बरोबर. कारण जी सध्या आता जाहिरात आहे तर ती जाहिरातमध्ये जी Vacancy असेल तर ती Vacancy भरण्याचं जे काम आहे तर ते EO संदर्भात आहे, एज्युकेशन ऑफिसर म्हणजे बरोबर शिक्षणाधिकारी, आणि त्याला जी मान्यता देणार आहे तर ते तेथील जे काही CO असेल तर ते सध्या बघा मान्यता देणार आहे. तर आता सध्या लॉग इनमध्ये ह्या ठिकाणी Vacancy आहे. जर आपण प्रत्येक जिल्हा परिषदला सध्या बघा पाठपुरावा जर केला आणि त्याच्यामध्ये कंत्राटीची जी 10% पदभरती संदर्भात जी पदं आहे तर ती पदं जर या ठिकाणी टप्पा 2मध्ये आली, कारण ही जी संपूर्ण कंत्राटी 10% जी पदं आहे तर ही पदं कोणत्या संच मान्यतेची आहे तर 2022 आणि 23च्या संच मान्यतेनुसार आहे. तर ही पदं जर आली तर इथं Vacancy असेल तर ती मे बी वाढू शकते. आणि दुसरी जी Vacancy असेल तर ती आपल्या सर्वांना माहिती आहे की खाजगी ज्या काही अनुदानित संस्था आहे तर त्या संस्थाच्या जास्तीत जास्त Vacancy असेल तर त्या ह्या ठिकाणी बघा आल्या पाहिजे. आता संस्थेच्या Vacancy जर आपण बघितल्या तर ह्याच्यामध्ये महत्त्वाची जी संस्था आहे तर ती आहे स्वामी विवेकानंदची संस्था, बरोबर, स्वामी विवेकानंद संस्था. तर त्यांचं जी काही कॅपॅसिटी आहे तर ती जवळपास 500 प्लस पदांची सध्या आहे आणि ही जी पदभरती असेल तर ही पदभरती विना मुलाखतमध्ये सध्या येऊ शकते, बरोबर. म्हणजे ह्याच्यामध्ये डायरेक्ट मेरिटनुसार पदभरती इथं होऊ शकते. परंतु ह्याच्यामध्ये 1 ते 5ची जी काही पदं आहे, 1 ते 5ची पदं ह्याच्यामध्ये कमी आहे. जास्तीत जास्त जी पदं आहे तर ती पदं म्हणजे 6 ते 10 ह्या जो काही प्रवर्ग आहे 6 ते 8 आणि 9 ते 10 तर ह्यांची सध्या Vacancy ह्याच्यामध्ये सध्या आहे स्वामी विवेकानंदमध्ये, बरोबर. तर ही पदं देखील सध्या बघा आपल्याला इथं पाहायला मिळतात. परंतु काही ज्या संस्था आहे तर त्या काही संस्था म्हणजे इथं जर बघितलं आपण तर 90%पेक्षा जास्त संस्था ह्या मुलाखतीमध्ये जाहिराती देतात, बरोबर, मुलाखतमध्ये जाहिराती देतात. तर ह्या ज्या जाहिराती असेल तर जवळपास 3000 प्लस आपल्याला अंदाजित जी काही जाहिरात असेल तर ती जाहिरात सध्या ह्या ठिकाणी मे बी येऊ शकते. मग ह्याच्यामध्ये एक सारांश जर घेतला पदभरतीचा तर पदभरती जर इथं आताच्या घडीला जर पाठपुरावा सध्या बघा कोणत्याही प्रकारचा केला नाही तर जी जाहिरात असेल तर ती जाहिरात जवळपास ह्या ठिकाणी 7 ते 8 हजार मिनिमम ह्या ठिकाणी एवढी आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि ही जी पदं आहे जर वाढवायची असेल तर अजूनही 8 ते 10 दिवस आहे, योग्य तो पाठपुरावा सुरू करा, जेणेकरून जी मेरिट असेल तर ती मेरिट बघा खालीपर्यंत सध्या बघा येऊ शकते. कारण जर इथे पदं वाढली तर मेरिट खाली येईल, पदं नाही वाढली तर मेरिट जी आहे जैसे थे त्या पद्धतीने सध्या इथं पाहायला मिळणार आहे. म्हणून सध्या तरी अजून जाहिरात जी आहे तर ती अप्रूव्हल सध्या बघा झालेल्या नाही, सध्या लॉग इनलाच आहे, EOच्या लॉग इनला. तर ह्याच्यामध्ये पाठपुरावा केला तर योग्य पद्धतीने जागा मे बी वाढू शकतात. तर सध्या ही एक महत्त्वाची बघा अपडेट होती, कारण इथे सध्या जे काही संच मान्यता असेल किंवा मग इतर जे मुद्दे असेल तर ते मुद्दे जे परिपत्रक सध्या काढण्यात आलेलं आहे जाहिराती संदर्भात, तर त्याच्यामध्ये हे जे मुद्दे देण्यात आलेले आहे, हे जे सध्या परिपत्रक आहे व्यवस्थापनासाठी सूचनामध्ये, तर ह्याच्यामध्ये जे 2-3 मुद्दे आहेत तर हे 2-3 मुद्द्यावरनं आपल्याला लक्षात येते की ज्या जाहिराती असेल तर त्या जाहिरातीमध्ये सध्या बघा कशा पद्धतीने त्या ठिकाणी कपात होऊ शकते आणि कमीत कमी ज्या जाहिराती असेल, Vacancy असेल तर त्या येऊ शकतात. त्या अनुषंगाने हे 2-3 पॉईंट सध्या बघा आपण ह्या ठिकाणी लक्षात या ठिकाणी येत आहे. त्याच्यामध्ये 8 नंबरचा पॉईंट होता संच मान्यतेसंदर्भात 22-23 संदर्भात, बरोबर. तर हा एक मुद्दा होता. त्यानंतर दुसरा जर मुद्दा बघितला तर तो म्हणजे न्यायालयीन प्रकरण असलेले पदं असेल, बरोबर. हे जे न्यायालयीन प्रकरण पदं असेल तर ही पदं सध्या बघा ही देखील इथं कट झाली, हे पण येणार नाही. त्यानंतर पुढचा जो मुद्दा होता तो मुद्दा म्हणजे इथं जी काही पदं आहे त्या पदामध्ये 80% जी मागणी होती त्याच्यामधले जी पदं होते 10% कपात झालेली पदं आणि जे सध्या रिक्त अपात्र जी पदं होती तर ती पदं, अशी जर पदं आपण बघितली तर ती पदं सध्या बघा आपल्याला पाहायला इथे मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने सध्या पाठपुरावा करा, जेणेकरून जास्तीत जास्त सध्या बघा भरती प्रक्रिया फेज 2ची इथं होऊ शकते. त्या अनुषंगाने 8 ते 10 दिवस आहे, पाठपुरावा करा. जागा वाढल्या तर त्याच्यामध्ये जे फेज 2मध्ये बघा जास्तीत जास्त उमेदवारांना संधी मिळू शकते, अन्यथा मेरिटमध्ये सध्या बघा काहीसा जो काही फरक असेल तर तो आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर जी काही मेरिट असेल किंवा कोणाला सध्या बघा संधी मिळणार त्या संदर्भात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सध्या अपडेट घेऊया. तोपर्यंत सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती Vacancy संदर्भात, तर ही एक लक्षात घ्या आणि आपापल्या परीने जिल्हा परिषद असेल किंवा मग आयुक्त कार्यालयाच्या वतीने जे काही पाठपुरावा असेल तर तो सध्या सुरू करा. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हे जे पत्र आहे तर हे पत्र सध्या बघा अजून एकदा बारकाईने वाचा, तुमचं सर्व लक्षात येईल. हे पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले. तर भेटू आपण नेक्स्ट जी काही कोणाला संधी ह्या ठिकाणी सर्वात जास्त असणार आहे तर त्या संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सध्या बघा ह्या संदर्भात आपण माहिती घेऊया. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.